पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दुहेरी खुनाचा प्रकार उघडकीस आलाय. कौटुंबिक कारणातून पतीनंच पत्नी आणि मुलीचा चाकून वार करून आणि उशीनं तोंड दाबून खून केलाय. आज पहाटेच्या सुमारास भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दत्तनगर परिसरात हा प्रकार घडलाय. खून केल्यानंतर आरोपी पती स्वतः पोलीस ठाण्यात हजर झालाय. श्वेता तळेवाले वयवर्ष 40 आणि शिरोली तळेवाले वयवर्ष 16 खून झालेल्या दोघांची नाव आहेत. तर अजय तळेवाले वयवर्ष 45 असं खून करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार पती पत्नीमध्ये मागील काही दिवसांपासून सतत भांडणं व्हायची. आर्थिक वादातून त्यांच्या सतत वाद होत होते. त्याचं रूपांतर शुक्रवारी रात्री भयंकर प्रकारात घडलं. पती पत्नीचं शुक्रवारी पुन्हा भांडण झालं. त्यावेळी पत्नीने तुम्हाला सोडून मी माहेरी निघून जाईल असं सांगितलं. त्यानंतर आरोपीनं रागाच्या भरात झोपलेल्या पत्नीच्या हाताची नस कापली. त्यानंतर उशीनं तोंड दाबून तिचा खून केला. हे सर्व घडत असताना मुलगी देखील त्या ठिकाणी आली. मुलगी भांडण झाल्यानंतर नेहमी आईची बाजू घेत असल्यानं त्याचा राग आरोपीच्या मनात होताच. त्यानं तिच्याही तोंडावर उशी दाबून खून केला. या संपूर्ण प्रकारानंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झालाय. पोलीस या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करत आहेत.